आहे त्या त्या ठिकाणी आपलं हे अन्न जाऊ द्या, वैजापूरकरांना विनंती आहे. पिंपरी चिंचवड MR संघटनेकडून मेडिकल आलेलं आहे, आपण ते मेडिकल तिकडं अँब्युलन्स मध्ये द्या डॉक्टर लोकांना. पिंपरी चिंचवड MR संघटना यांच्याकडून मेडिसिन पाठवण्यात आलेलं आहे. पिंपरी चिंचवडकर तुम्ही आणलेलं जे मेडिसिन आहे ते कृपया तिकडे अँब्युलन्स मध्ये जाऊ द्या. गंगापूर शहराकडून सुद्धा बिस्किट पुडे, फरसाण, पाण्याच्या बॉटल, रवा, पोहे असं कच्चं मटेरियल आलेलं आहे. आपण त्या भंडारगृहाकडे जाऊ द्यायचं, जिथे स्वयंपाक चालू आहे तिथे उतरून द्या. धन्यवाद. हा एकदा बघून या, जायचा रस्ता कसा आहे, गाडी कशी जाते, तुमच्या गाडीला कुणी अडवणार नाही. वसई येथून 2000 पाण्याच्या बॉटल त्या गावातील एका ग्रस्ताने पाठवलं, पण त्यांनी नाव घ्यायचं सांगितलं नाही. धन्यवाद. अंबड तालुका हस्तापोखरी का, हस्तापोखरी येथील जे कोणी बांधव बाहेर असतील त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या पाठीमागे यायचे. तुमचे माणसं तुम्हाला शोधत आहेत. जेवण घेऊन आलेल्यांना एक महत्वाची सूचना आहे. कॉटन ग्रेनची पार्किंग जी आहे, cotton grain cement godown, cotton ग्रेनची जी पार्किंग आहे तिथं पाण्याची आणि जेवणाची कमतरता आहे. तिथं बरीच मंडळी थांबलेली आहे आणि तिथं पाण्याची कमतरता आहे. पाण्याच्या बॉटल आणि जेवण आपण तिथं घेऊन जायचंय. पुन्हा एकदा नाव सांगा, कॉटन ग्रेन सिमेंटचं गोडाऊन.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. ऐका, छत्रपती शिवाजी महाराज असो, धर्मवीर संभाजी महाराज असो, जिजाऊ मासाहेब असो, यांच्या नंतर खऱ्या अर्थानं या मराठा समाजाला पोषण करतात. खऱ्या अर्थानं संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील या ठिकाणी लाभलेले आहेत. आणि या ठिकाणी या सरकारला सांगू इच्छितो, जर दादांच्या केसालाही धक्का लागला तर आम्ही ते नंतर दादांचा शब्द जो आहे तो आपल्यासाठी प्रमाण आहे. हे चला रे, त्यांच्या उजव्या बाजूचे चला. छत्रपती शिवाजी महाराज की. त्यांच्या डाव्या बाजूचे छत्रपती शिवाजी महाराज की. मनोज दादा तुम आगे बढ़ो. सगळ्यांचा आवाज पाहिजे. मनोज दादा तुम आगे बढ़ो, मनोज दादा तुम आगे बढ़ो. अरे कोण म्हणताय देत नाही, अरे कोण म्हणताय देत नाही. मराठ्यांना ओबीसी मधून आरक्षण. चला पाटील पाटील पाटील.
पुणे जिल्ह्यातील केसनंद गाव आहे, तिथून 20,000 भाकरी आणि बुंदी, गोड बुंदी असं साहित्य त्यांनी पाठवलं. त्यांच्याही दादांच्या वतीनं, समाजाच्या वतीनं मनापासून आभार. आणि आपलं जे साहित्य आहे, सिमेंट गोडाऊनला जाऊ द्या, सिमेंट गोडाऊन. इथं हजर असलेल्या भावांना एक महत्वाची सूचना आहे. ज्या गावाकडून भाकरी येत आहे, जे खायचं साहित्य येते, तिकडून इकडे वाटप करीत या म्हणा. काय होतं, तुम्ही डायरेक्ट इकडे फूड लागलेला इथं नका बोलू. तिकडे ज्या ज्या पार्किंग आणता, ज्या ज्या ठिकाणी आपले बांधव आहे.
या ठिकाणी सर्व बांधवांना विनंती आहे, या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अन्न आलेलं आहे, त्याचं नासधूस होऊ नये म्हणून आपण आणलेलं अन्न शिधा जे काय असेल ते आहे तिथे वाटप करा. संपूर्ण मुंबईभर आपले बांधव आहेत या ठिकाणी मोठ्या प्रमाणात. विनंती आहे आपल्याला, जर कोणी आपल्या या ठिकाणी कोणी ऐकत असाल, ज्यांनी कोणी या शिधा आणलेला आहे, जे अन्न आणलंय, त्यांनी आझाद मैदानाकडे येऊ नये ही विनंती आहे. आपल्या बांधवांना फोन करून सांगा, आपल्याकडून येणारे ट्रक, जीप, जे जे अन्न आपण आणणार आहोत ते आझाद मैदानाकडे न आणता cotton green, Shivdi, port trust ज्या ज्या ठिकाणी आपला पार्किंग आहे त्या ठिकाणी घेऊन जा आणि ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला शक्य आहे त्या त्या ठिकाणी ते वाटप करा. मुंबई भर मराठा पसरलाय. आता मुंबई राज्य मराठ्यांचं आहे, तुम्ही कुठेही वाटप करू शकता, फक्त ते शिस्तीत झालं पाहिजे.
आपण गावाकडच्या मंडळीला सांगा, त्यांनी ज्या ज्या अन्नाच्या गाड्या येत आहे त्या त्या तिकडून वाटप करीत इकडे या म्हणा. इथे भरपूर अन्न आहे, सगळ्यांना सांगता येईल. आपल्या गावाकडच्या मंडळीला सांगा, आधी बाहेर सगळं द्या आणि आपल्या लोकांना खाऊन उरलं आणि आपल्या लोकांना वाटत असताना इथाची जरी मंडळी आपल्याला यासारखी जर कोणी असेल घ्यायची इच्छा असेल तर इथल्या मंडळीला सुद्धा ते अन्न आपण देऊ शकतो. आणि ते हा प्रसाद आहे, हा मराठ्याच्या पांडुरंगाचा प्रसाद आहे. हा प्रसाद सगळ्यांपर्यंत पोहोचू द्या, आपल्याला भरपूर रसद येत आहे.
हॅलो, जेवढ्या सुया दादांना टोचतील तेवढा बदला 100% मराठा घेणार आहे.
दादा, सगळ्यांनी मोबाईल नका टाकू मधी. आपल्यालाच नाही भेटणार. इकडे इकडे होता मोबाईल.